समृद्ध कर्म भरपूर लाभही तरी संघर्षाला पर्याय नाही. स्वप्न पाहणं ही केवळ सुरुवात असते, त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय, कठोर परिश्रम या गोष्टी अत्यावश्यक असतात. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि त्यांना सत्यात देखील उतरवा. कष्टकरी पशु मानला जाणारा बैल हे तुमच्या राशीचं बोधचिन्ह आहे. राक्षस गुरु शुक्राचार्य हे तुमचे राशी स्वामी आहेत. बैल हा अत्यंत परिश्रमी पशु आहे आणि त्या परिश्रमाची दिशा तुमच्यात नैसर्गिकच असते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. अर्थात त्रिकोण स्थान असल्यामुळे त्याचे तुम्हाला सकारात्मक प्रभाव प्राप्त होणार आहेत. नवीन क्रिएशन, सकारात्मक कार्य हे जरी असलं तरी राशी स्वामीसह तिथे केतू ग्रह युतीमध्ये आहे, त्यामुळे कुठेतरी नकारात्मक विचार तुमच्या मनावर प्रभाव टाकतील. त्याचवेळी देवगुरु बृहस्पती देखील राशी स्वामी शुक्रावर दृष्टी टाकून आहे, त्यामुळे त्या नकारात्मक विचारांमधून तुम्ही आपल्या इच्छाशक्तीने, दृढ निश्चयाने आणि कठोर परिश्रमाने मार्ग काढत यश मिळवणार आहात. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या महिन्यात दोन वेळा राशी परिवर्तन करतील. सर्वप्रथम चार सप्टेंबर रोजी जेव्हा ते सिंह राशीत प्रवेश करतील तेव्हा तुमच्यासाठी केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होईल, ज्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणतो. त्यानंतर तो अत्यंत शुभ मानला जातो. त्यानंतर तेवीस सप्टेंबर रोजी स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत जाऊन उच्चीचे होतील. त्यांचे हे दोन्ही राशी परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहणार आहेत.
धनवृद्धी घडून येणं, योग्य ती बचत घडून येणं, कुटुंबात आनंद निर्माण होणं, संततीपासून सौख्य प्राप्ती होणं, वाणी अधिक प्रगल्भ होणं असे अनेक शुभ प्रभाव बुधदेव तुम्हाला या काळात देणार आहेत. त्याचवेळी तुमच्या धनस्थानात मंगळ ग्रहांचं आगमन झालेलं आहे, ज्यामुळे तुमच्या जोडीदाराची भाषा जरा उग्र होईल, काही प्रमाणात खर्च वाढेल. कळत नकळत तुमची भाषा देखील उग्र होत जाते, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. जोडीदाराच्या लहान मोठ्या अपेक्षा असतील तर त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक हे मुळातच परिश्रमी असतात. या काळात तुम्ही योग्य पद्धतीने क्रिएटिव्ह वर्क करणार आहात. कुठेतरी कलेची आवड तुम्हाला असतेच. या काळात त्या कलेची तुम्हाला आठवण येईल की गेली कित्येक दिवस आपण आपल्या आवडीचं कार्य केलेलं नाही, आता आपण ते करूया असा भाव तुमच्या मनात कुठेतरी निर्माण होईल. त्याचा तुम्ही उपयोग करा. छंद हे जगण्यावर प्रेम करायला शिकवतात, त्यातून प्रगती देखील घडून येऊ शकते. त्यामुळे प्रत्येकासाठी ते आवश्यक असतात. अशा एखाद्या जुन्या छंदाची तुम्हाला कदाचित आठवण येईल, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात त्यांचा प्रवास चतुर्थ स्थानातून सुरू आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या पंचम स्थानात अर्थात त्रिकोण स्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होईल. हा राजयोग तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक व प्रगतीदायक ठरेल. वास्तू सौख्य प्राप्त होणं, वास्तूतून सौख्य प्राप्त होणं, आईचं प्रेम प्राप्त होणं, घराचं नूतनीकरण करणं यासारखं एखादं छान कार्य होताना दिसत आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ शुभ म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट किंवा फायनान्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उपयुक्त आहे, तर टेक्निकल, मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी काळ सामान्य राहील. तुमची शैक्षणिक प्रगती मात्र होत राहणार आहे, म्हणून तुम्ही अभ्यास करा, यशस्वी व्हा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहील, कारण या काळात तुम्हाला आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः श्वसन किंवा थायरॉईड संबंधी त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
गळ्याच्या संबंधित देखील एखादी समस्या निर्माण होऊ शकते, म्हणून या काळात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. कर्जाची आवश्यकता असेल तरी या काळात कर्जाचा विचार करू नये, कारण घेतलेलं कर्ज तुमच्यासाठी लाभदायक ठरणार नाही. हितशत्रू कारवाया करतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक ठरणार आहे. मात्र तोपर्यंत या सर्व दृष्टीने तुम्हाला स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना मुळातच लाभदायक आहे. नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुमची प्रगती घडून येणार आहे. मात्र संघर्ष आणि परिश्रमाला पर्याय नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं की दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम या दोन गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक ठरणार आहे. त्या बळावर तुम्ही यशस्वी होणार आहात. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती स्वराशीचे मूळ त्रिकोण राशीचे आणि राजयोग निर्माण करणारे दशम स्थानातील शनिदेव हा अत्यंत मोठा शुभसंकेत आहे. यानंतर दुसरा मोठा शुभसंकेत म्हणजे गुरुदेव तुमच्या राशीत आलेले आहे. एकाच वेळी ते प्रथम, पंचम, सप्तम आणि भाग्य अशी सर्व स्थानं शुभ करीत आहे. याशिवाय चतुर्थेश चतुर्थात हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तसंच लाभस्थानात आलेला राहू हा तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्याच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. त्याहून मोठी बाब म्हणजे तिथे त्यांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्याच्यावर चतुर्थ स्थानातून रविदेवांची दृष्टी आहे, ज्याला आपण आत्माकारक, पिताकारक म्हणतो. अशा ग्रहाची दृष्टी कर्मेशावर असल्यामुळे या काळात तुमचे कर्म समृद्ध होतील, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी बाध्य असतो. तिथे तो लाभ देण्यासाठी आलेला असतो. त्यानुसार तुमच्या लाभस्थानात राहू ग्रह आलेला आहे. त्याचवेळी लाभेश तुमच्या राशीत विराजमान आहे आणि राशी स्वामीची दृष्टी लाभस्थानावर आहे, ज्यामुळे लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल.
व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी खर्चाचा राहील. काही खर्च हौसमौजेवर होतील. विशेषतः शिक्षणावर तुमचा मोठा खर्च होऊ शकतो. प्रवास तुम्ही करणार आहात. थोडी विनाकारण खरेदी देखील तुम्ही करणार आहात. त्यामुळे कुठल्याही वस्तूची खरेदी करताना विचारपूर्वक त्या वस्तूची गरज लक्षात घेऊन निर्णय घ्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस हे ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील सहा, सोळा आणि चोवीस हे दिवस शुभ तर चार, तेरा आणि बावीस हे दिवस तणावाचे व संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन या महिन्यातील कामांचं नियोजन करावं. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं आणि शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात वृषभ राशीच्या जातकांनी पांढरे व सुंदर कपडे, तांदूळ, तूप, साखर अशा गोष्टींचं दान करायला हवं. त्याशिवाय तुम्ही शृंगाराचं साहित्य, कापूर, मिश्री, दही या गोष्टींचं देखील दान करू शकतात. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील ते नक्की करावे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून करायला विसरू नका. तसंच तुमच्या मनातील विविध प्रश्न अवश्य विचारा. कमेंट सेक्शनमध्ये लिहा. प्रश्न हे सार्वभौमिक असावे, वैयक्तिक नसावे. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.